हरभरा नाव उच्चारलं की प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एक वेगळीच ओढ निर्माण होते, कारण हरभरा हे रब्बी हंगामातील एक पीकच नाही तर तो शेतकऱ्याच्या घामाचा, मेहनतीचा आणि अभिमानाचा रंग आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. घराघरातल्या डाळीच्या भांड्यात दिसणारा हा हरभरा शेतात मात्र शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा एक प्रकारचा हिरवा गालिचाच असतो. पण या हिरव्या गालिचाला नक्की हिरवा कंदील मिळतो का? म्हणजेच उत्कृष्ट बाजारभाव मिळतो का? तसेच सध्याच्या हरभऱ्याचे नक्की काय भाव चालू आहेत यासाठी एक व्हिडिओ बनवा यासाठी शेतकऱ्यांनी मागणी केली होती. तर शेतकरी बंधूंनो, खास करून तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव नक्की आहेत तरी काय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या हरभरा बाजारभाव विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. रब्बीची वेळ आली की बळीराजा पुन्हा नव्याने पेरणी करायला घेतो आणि त्यात सर्वात वर कोणत्या पिकाचं नाव येत असेल तर त्यात प्रथम क्रमांकाला येतं हरभरा पीक. या हरभऱ्याच्या प्रत्येक बियामध्ये तो आपली आशा पेरत असतो. यंदा भाव चांगला मिळेल, यंदा बाजारात आपल्या मालाला योग्य किंमत मिळेल अशी छोटी पण आस घेऊन तो शेत तयार करायला लागतो. शेवटी हिरवी कोंब वाढताना पाहून त्याच्या मनात आनंदाश्रू वाहतात आणि जेव्हा पीक हाती येतं तेव्हा चांगला भाव मिळावा म्हणून लहान लेकरांसारखं जपून त्या हरभऱ्याच्या दाण्यांना तो खनिजासारखा सांभाळून ठेवतो. पण खरा आनंद तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या मेहनतीला योग्य बाजारभाव मिळतो, कारण शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा हसरा भाव हा फक्त बाजारभावानेच येतो. आणि म्हणूनच आम्ही आज घेऊन आलो आहोत हरभऱ्याच्या आजच्या बाजारभावांची ताजी माहिती, जी तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळवून देईलच, सोबतच तुमच्या कष्टाला योग्य किंमत मिळावी हाच एक या व्हिडिओ मागचा हेतू. तर शेतकरी बंधूंनो, प्रथम आपण पाहूयात मुंबई मार्केटचे हरभरा बाजारभाव काय आहेत. मुंबई मार्केटमध्ये लोकल वाहनासाठी पाहिलं तर 1370 क्विंटल आवक झाली असून आजचा कमीत कमी दर 6800 रुपये तर जास्तीत जास्त दर 8000 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. यानुसार एक सर्वसाधारण दर आपण जर पाहिला तर त्यासाठी 7500 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव आहे. ते जर आपण मुंबई मार्केटचा कालचाच भाव आणि आवक पाहिली तर त्यानुसार आज दर तर तेवढाच राहिला आहे, मात्र आवक मात्र 300 क्विंटलने वाढलेली दिसली. हेच आता जर आपण नागपूर येथील मार्केटचा विचार केला तर या मार्केटला हरभऱ्याची लोकल वाहनासाठी 80 क्विंटल आवक झाली असून कमीत कमी दर 5000 आणि जास्तीत जास्त दर 5275 रुपये इतका आहे. याच मार्केटचा एक सर्वसाधारण दर आपण पाहिला तर साधारण 5206 रुपये पर्यंतचा बाजारभाव आहे. आता आपण पाहूयात की कल्याण मार्केटला नक्की आजची हरभऱ्याची सध्याची काय स्थिती आहे. आलेल्या रिपोर्टनुसार हरभऱ्याच्या हायब्रिड वाहनासाठी 3 क्विंटल एवढी आवक झाली असून या हरभऱ्यासाठी या मार्केटला कमीत कमी दर 6000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपयापर्यंतचा मिळत आहे. आणि सरासरी दर जर आपण काढला तर सरासरी दर आहे 6500 रुपये.
बुलढाणा मार्केटवर जर आपण एक नजर फिरवली तर या मार्केटमध्ये लाल हरभऱ्यासाठी 15 क्विंटल आवक झाली असून कमीत कमी दर 4000 रुपये आणि जास्तीत जास्त 4500 रुपये इतका दर मिळत आहे. हा जर आपण सर्वसाधारणपणे दर पाहिला तर आजचा सर्वसाधारण दर मिळत आहे 4250 रुपये. धुळे येथील आपण आजची परिस्थिती पाहिली तर लाल हरभऱ्याच्या वाणासाठी 12 क्विंटल आवक झाली असून 3200 रुपये कमीत कमी दर असून जास्तीत जास्त दर आहे 4895 रुपये आणि सरासरी दर हा 4700 रुपये इतका मिळत आहे. हे जर आपण अमरावती मार्केटचा आढावा घेतला तर आजची लोकल हरभऱ्याची 612 क्विंटल आवक झाली असून 4800 रुपये कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त 5150 रुपये इतका भाव मिळत आहे. हेच आपण एक सर्वसाधारणपणे भाव पाहिला तर अमरावती मार्केटसाठी हरभऱ्याला 4975 रुपये इतका भाव मिळत आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बंधूंनो, आपल्याला कोणत्या जिल्ह्याचा हरभरा बाजारभाव समजून घ्यायचा आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ बाकी आपल्या शेतकरी बंधूंना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.